मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमच्याकडे काही जमीन पडीक असेल, मुरमाड असेल, खडकाळ जमीन असेल तर या जमिनीवर तुम्ही सोलर प्लांट उभारून शासनाकडून पन्नास हजार रुपये प्रति एकर भाडे मिळवू शकता. किती? पन्नास हजार रुपये प्रति एकर भाडं तुम्हाला या बदल्यात शासन देणार आहे. या योजनेचं जे नाव आहे ते आहे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो. मित्रांनो, या योजनेअंतर्गत शासनाचा उद्देश काय तर शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज उपलब्ध करून देणं. रात्रीच्या वेळी शेताला पिकाला पाणी देण्यासाठी अनेक शेतकरी बांधवांना अगदी अडचणीत जावं लागतं. त्या ठिकाणी मग साप असेल, विंचू असेल किंवा हिंस्र प्राण्यांचा हल्ला असेल, यामध्ये अनेक शेतकऱ्यांना आपला प्राण त्या ठिकाणी गमावा लागलेला आहे. या संदर्भातील अनेक बातम्या आपण पाहिलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत. परंतु शेतकऱ्याची ही समस्या आता कायमची मिटणार आहे, कारण दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांना अखंडित दिवसा वीज उपलब्ध करून दिली जाणार आहे. महायुती सरकारची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो कशी आहे समजून घेऊयात. मित्रांनो, तीन एकरापासून तर दहा एकरापर्यंत हा सोलर प्लांट उभारला जाऊ शकतो. परंतु अट एवढीच आहे की तुमची जमीन जी आहे ती महावितरण उपवीज केंद्रापासून पाच किलोमीटरच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. तुमची जमीन जर पाच किलोमीटरच्या आत क्षेत्रामध्ये असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेसाठी अर्ज कसा करावा, योजनेच्या अटी काय आहेत, जी आर तुम्हाला हवा असेल तर जी आर कुठे मिळेल, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणे जेणेकरून तुम्हाला देखील महायुती सरकारच्या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो या योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अशा प्रकारची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मिळणार आहे. सगळ्यात अगोदर या ठिकाणी तुम्ही हे बॅनर बघू शकता, कृषी पंप दिवसा वीज पुरवठा करण्याचे क्रांतिकारी अभियान, कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा करण्याचे क्रांतिकारी अभियान, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो अशा प्रकारचे बॅनर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आवश्यक जमीन किमान तीन एकर ते कमाल दहा एकर, महावितरण उपकेंद्रापासून आवश्यक अंतर जे आहे ते जास्तीत जास्त पाच किलोमीटर असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे प्राधान्य जे आहे ते वीज उपकेंद्रापासून जवळ असणाऱ्या ज्या शेतकऱ्यांची जमीन आहेत अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांचा लाभ या रकान्याखाली विकासक आणि जमीन मालक यांच्यात भाडे करार सरळ पद्धतीने वार्षिक तीन टक्के वाढ, एकरी रुपये पन्नास हजार वार्षिक भाडे. तर अशा प्रकारची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. प्रस्तावना देखील या ठिकाणी दिलेली आहे. प्रस्तावना देखील तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. मित्रांनो, तुम्हाला या संदर्भातील जी आर हवे असतील तर शासन निर्णय या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा या ठिकाणी जी आर तुम्हाला मिळेल. आठ मे दोन हजार तेवीसचा जी आर या ठिकाणी आहे. या ठिकाणी या जी आरमध्ये संपूर्ण माहिती, अगदी इतंभूत माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ही माहिती तुम्ही वाचून घेऊ शकता. त्याचप्रमाणे इतरही जी आर आहेत. सतरा मार्च दोन हजार अठराचा जी आर आहे, चौदा जून दोन हजार सतराचा जी आर आहे. म्हणजे माहिती जर हवी असेल तर हे जी आर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता अर्ज कसा करायचा तर महावितरण लँड पोर्टल या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी जे पर्याय आहेत ते युजर टाईप या ठिकाणी आहे.
तुम्ही जर शेतकरी असाल तर अप्लिकंट प्रायव्हेट लँड ओनर या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर नवीन रजिस्ट्रेशनसाठी या पर्यायावरती क्लिक करा. जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक कराल तर या ठिकाणी तुम्हाला युजर I D, password, तुमचा युजर I D निवडायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, तोच पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकंट टाईपमध्ये तुम्हाला प्र पर्याय निवडायचा आहे की तुम्ही कोणत्या प्र प्रकारचे शेतकरी आहात, लँड ओनर, डेव्हलपर, तर योग्य तो पर्याय या ठिकाणी निवडा. ॲप्लिकंट जो अर्जदार आहे त्याचा पत्ता म्हणजे पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे, अर्जदाराचा पूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चा कोड आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे, आधार नंबर टाका आणि त्यानंतर पॅन कार्ड टाका. पॅन कार्डवरील फादर्स नेम म्हणजे तुमच्या वडिलाचं नाव या ठिकाणी टाका, डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाका, त्यानंतर ईमेल I D टाका आणि सबमिट या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, अकाउंट क्रिएट केल्यानंतर अशा प्रकारचा हा welcome message या ठिकाणी येईल. तुमचा तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेलं आहे. परत एकदा आपल्याला आता या ठिकाणी होम पेजवरती यायचं आहे. होम पेजवरती या ठिकाणी आत्ता आपण या ठिकाणी प्रकार निवडायचा आहे आणि त्यानंतर आपण आत्ता जो युजर I D तयार केला होता तो या ठिकाणी टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाका आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण लॉग इन झालेलो आहोत. या ठिकाणी गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. Application can be farmer himself, group of farmers, cooperative society, water user association, sugar factories, lift irrigation scheme, gram panchayat, industry. Document कोणकोणते लागणार आहे तर सातबारा उतारा, Aadhaar card copy, bank cancelled cheque किंवा पासबुक कॉपी, उतारा, हे सर्व कागदपत्रे या ठिकाणी लागणार आहेत. आता या ठिकाणी लँड ओनर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर फॉर लँड लीज या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे आणि सर्च करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला सब स्टेशन नंबर दिसतील, तो या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकंट टाईपमध्ये इंडिव्हिज्युअल फार्मर सिलेक्ट करा. ॲप्लिकेशन्स फुल नेममध्ये या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. ऑथराइज्ड पर्सन नेम तेच टाका. Authorised person Aadhaar card number टाका. त्यानंतर या ठिकाणी परत एकदा ॲड्रेस फॉर कॉरिस्पॉन्डन्स या ठिकाणी तो ॲड्रेस टाकायचा आहे, नियरेस्ट लँडमार्क. त्यानंतर डिस्ट्रिक्ट नेम या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर व्हिलेज नेम या ठिकाणी निवडा.
पिनकोड या ठिकाणी निवडायचा आहे. मोबाईल नंबर टाका. त्यानंतर टेलिफोन नंबर असेल तर टाका. ईमेल I D already आलेला आहे. त्यानंतर लँड डिटेल्समध्ये या ठिकाणी तुम्हाला सर्वे नंबर टाकायचा आहे. तीन ते पन्नास एकरपर्यंत should between, म्हणजे जो एरिया तुम्हाला टाकायचा आहे तो तीन ते पन्नास एकरपर्यंत टाकायचा आहे. या ठिकाणी तीन एकर टाका. सर्वे नंबर टाका. त्यानंतर सर्वे नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करा, तालुका सिलेक्ट सिलेक्ट करा, तुमचं गाव या ठिकाणी निवडा. त्यानंतर तुमचा पिन नंबर या ठिकाणी सिलेक्ट करा. ग्रामपंचायत नेममध्ये तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. डिस्टन्स फ्रॉम सबस्टेशन, आता या ठिकाणी माझं गाव जे आहे ते सबस्टेशनपासून जवळपास पंधरा ते सोळा किलोमीटर आहे, त्यामुळं मी या ठिकाणी ॲप्लिकेबल नाही. परंतु तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर अशाच पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची प्रोसेस या ठिकाणी समजून घ्या. बँक डिटेल टाका, बँकेचं नाव टाका, अकाउंट होल्डरचं नाव टाका, account I F C S code टाका, नेम ऑफ बँकमध्ये बँकेचं नाव टाका, मायक्रो कोड तो टाका, ब्रँच शाखेचं नाव टाका, बँक विलेज टाका. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला G S T registration other details applicable या ठिकाणी जी एस टी नंबर असेल तर टाका. या ठिकाणी तुमच्याकडे जी एस टी नंबर असेल तर येस या पर्यायावरती क्लिक करा, नसेल तर नो या पर्यायावरती क्लिक करा. अंडरटेकिंग अँड डिस्क्लेमर या ठिकाणी एक डिस्क्लेमर आहे ते ॲक्सेप्ट करा. आणि कागदपत्र जे अपलोड करायचे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला सातबारा एक्स्ट्रॅक्ट, आधार आधार कार्डची कॉपी, बँक कॅन्सल चेक किंवा बँक पासबुकची झेरॉक्स या ठिकाणी अपलोड करायची आहे. अदर डॉक्युमेंट्समध्ये ऑथोराइज लेटर अपलोड करायचं आहे, आठ उतारा अपलोड करायचा आहे आणि म्युटेशन एंट्री या ठिकाणी फेरफार अपलोड करायचा आहे. तर ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर या ठिकाणी सबमिट ॲप्लिकेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण जाणून घेतलेलं आहे की तर मित्रांनो आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा लागतो. धन्यवाद.